मुंबईत पाणी, पाण्यात मुंबई, पूर्ण महाराष्ट्र जलमय, शेतकऱ्यांचे बेजार हाल. मित्रांनो, आज नेमका पाऊस कुठे झाला, किती झाला आणि महाराष्ट्रात कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये घरं पडली, दारं पडली, शेती वाहून गेली, तलाव फुटले, नेमकं आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव, मुंबई 24 तास या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पाऊस म्हटलं की निसर्गरम्य वातावरण आणि म्हणजे मन सुखद होणारा प्रसंग, परंतु 2 दिवसापासून महाराष्ट्रामध्ये धो धो असा पाऊस पडून जीवित आणि शारीरिक, मानसिक आणि आर्थिक हानी झाली आहे. कारण हा पाऊस काही ठिकाणी गोडवा देणारा आहे तर काही ठिकाणी दुःख देणारा आहे. मित्रांनो, मुंबईसारख्या शहरामध्ये आज महाराष्ट्र शासनाला सुट्टी जाहीर करावी लागली, कारण त्याचं कारण असं होतं की जे काही महाराष्ट्रातून लोक मुंबईमध्ये येतात आणि मुंबईमध्ये येऊन नोकरी करण्यासाठी येतात, व्यवसाय करण्यासाठी येतात, मुंबई पाहण्यासाठी येतात, तर या लोकांना आणि विद्यार्थ्यांना, तरुणांना, तरुणींना मुंबईकडे यावं लागतं आणि म्हणून मुंबईला आज पूर्ण मुंबईमध्ये पाऊसच पाऊस आणि सगळे रस्ते जसे काही नदी नाल्या ओढे वाहत होते, असाच प्रसंग मुंबईकरांना बघायला भेटला, महाराष्ट्रातली लोकांना बघायला भेटला. मित्रांनो, जे काही रेल्वे स्टेशन असतील त्या ठिकाणी एवढा पाऊस होता. दुसरा विषय आपण बघितला तर नांदेड जिल्ह्यामध्ये मोखेड असेल या ठिकाणी गावातील घरं पडली, तलावाचं पाणी गावामध्ये घुसलं आणि एवढं होऊन जे काही आर्थिक, मानसिक जी काय हानी होणार होती ती पूर्ण झाली. काही ठिकाणी गाईचे गोठे 32-33 म्हशी वाहून गेल्या आणि मेल्या पण मयत झाल्या. हा शेतकऱ्यांना खूप दुःख आणि कधीही भरून न येणारं हे दुःख आहे, कारण शेतकऱ्यांच्या जमिनी वाहून गेल्या, कापसं वाहून गेले, ऊस वाहून गेले, शेतामध्ये पाणी शिरलं, गावामध्ये पाणी शिरलं, लोकांचे बेहाल या पावसामुळे चालू आहेत. आणि मित्रांनो, शासनाने आणखी आदेश दिले नाहीत की लवकरात लवकर आम्ही पंचनामे करू असं महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्यांनी जाहीर केलं, उपमुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं. परंतु मित्रांनो, जोपर्यंत शेतकऱ्याच्या बांधावर तलाठी, मंडळाधिकारी आणि तहसीलदार जात नाही तोपर्यंत कुठलाही पंचनामा केला होत नाही. म्हणून माझी शासनाला हात जोडून विनंती आहे की आपण लवकरात लवकर शेतकऱ्याचे पंचनामे केले पाहिजेत. कारण मित्रांनो, आपण नांदेड जिल्ह्यामध्ये किंवा कोकणामध्ये बघितलं असेल की शेतकऱ्यांचे आज काय हाल आहेत <clears throat> आणि हाल नाहीत तर खाण्याचे वांदे आहेत, पिण्याचे वांदे आहेत. एवढं होऊन देखील शासनाचा कोणताही अधिकारी त्या बांधावर गेला नाही, त्या गावात गेला नाही. फक्त अपवाद म्हटलं तर नांदेड जिल्ह्यामध्ये जो मुखेड तालुका आहे, गाव आहे, त्या ठिकाणी काही आपलं मिलिटरी फोर्स आहे, त्या ठिकाणी मदतीचं काम करत होता, ते पूर्ण भारताने बघण्याचं काम केलं. तरी मित्रांनो, जे काही आर्मीवाले आहेत त्यांना आमचा मुंबई 24 तासतर्फे त्यांना आमचा सलाम. आणि मित्रांनो, पुणे असेल, मुंबई असेल, नाशिक असेल, नांदेड असेल, कोकण विभाग असेल, या ठिकाणी खूप शेतकऱ्यांचे, नोकरदारांचे, कंपनीवाल्यांचे, सर्वांचे हाल आहेत. मित्रांनो, गरज असली तरच बाहेर पडा, नाही तर बाहेर पडू नका, कारण आपला जीव प्यारा तर सगळं आहे. तरी म्हटलं आहे, सर सलामत तो पगडी हजार. <clears throat> जीवच नाही राहिला तर आपण काय पर्यटन बघणार, काय कुठले निसर्गरम्य वातावरण बघणार. त्यासाठी शासनाने जे आदेश दिले आहेत त्याचं आपण ते फॉलो केलं पाहिजे आणि त्यांचं ऐकलं पाहिजे. आणि महाराष्ट्र शासनाला आमची विनंती आहे, सर्व महाराष्ट्रातील लोकांची आज विनंती करत होते की पहिलं शेतकऱ्यांच्या बांधावर जा, त्यांचे पंचनामे करा आणि त्यांना जितक्या लवकरात लवकर मदत देता येईल तेवढी मदत देण्याचं काम करा. कारण शेतकऱ्यांचे, गावकऱ्यांचे <clears throat> खाण्याचे हाल आहेत आणि म्हणूनच मुंबई 24 तासतर्फे आपल्याला विनंती करण्यात येत आहे की आपण शासनाचे अधिकारी <clears throat> लवकरात लवकर पाठवावेत आणि शेतकऱ्यांना त्यांना मदत मिळावी, हीच आमची विनंती आहे. आणि सर्व शेतकऱ्यांना नव्हे तर महाराष्ट्रात जेवढे काही सामाजिक कार्यामध्ये जे लोक मदत करतात त्यांनाही आमची विनंती आहे की आपण लोकांना मदत केली पाहिजे, शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे. लहान लेकरांकडं बघून मदत करा, शेतकऱ्यांकडं बघून मदत करा. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.